हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही सर्वांनी बघितली होती ही साडी नेटची. मी दाखवलं होतं मागं एक दोन व्हिडिओमध्ये की ही जाऊबाईंची नेटची साडी आहे आणि नवीनच होती, धागासुद्धा तोडलेला नव्हता. मी तर आल्याच्या नंतर त्याचा धागा तोडला आणि साडी खरं सांगते खूप मोठी होती. कितीही लहान मुलींचा घागरा असू द्यात, आपल्याला 5 मीटर कपडा तरी लागतोच लागतो. तर ही साडीसुद्धा 6 मीटर असेल आणि एक ब्लाऊज पीस त्याच्यामध्ये ॲडजस्ट होता आतमध्ये. तर ब्लाऊज पीसचा कपडा काय एवढा खास नव्हता, पण साडी खरंच खूप क्वालिटी म्हणजे उत्तम होती. पण त्यांना जास्त नेटच्या साड्या आवडत नाही. गावाकडे म्हटलं की काम करावं लागतं रानात किंवा घरीही, मग ते नेटच्या साड्या एकतर फुगता आणि कुठे जाताना पण असं त्यांना आवडत नव्हत्या. तर त्या बोलल्यात घेऊन जा आणि हिचा छान असा घागरा शिवणार. तर मोठ्या मुलीकडे सेम अशातला घागरा आहे, तिला घेतलेला आहे दुकानातून. तर तसाच त्यांना शिवायचा होता. मग त्यांनी दाखवला होता असा असा आहे. तिचा रेड कलरचा होता, ही साडी पिंक कलरची होती. पण ठीक आहे, छोट्या मुलीसाठी आता मी करतोय. तर छोटी म्हणजे आता ती तिचे एक्झॅक्ट वय काय मला माहीत नाही आहे, पण माझ्या अंदाजे 7 वर्षाच्यापेक्षा मोठी असेल, कारण आता ती पहिली संपून दुसरीच जाणार आहे. तर 7 वर्ष कंप्लीट असतील तिला असं मला वाटतंय. मग तिचं वय काय मला एवढं माहीत नाही. पण मागच्या वेळी ज्या मी फ्रॉक शिवून नेल्या होत्या की नाही, त्याची गळ्याची उंचीसुद्धा थोडीशी जास्त होती आणि गळ्या थोडं पसरेट झालं होतं. तर म्हटलं ह्यावेळी तसं नको व्हायला, कारण चांगली साडी आहे ती, कपडे तर काय थोडे स्वस्त होते आणि घरी घालायचे होते, ते चालत होतं. म्हणून मग मी दोऱ्यावरती जो पांढरा आपला धागा असतो ना घरात आपण कपडे शिवाय वापरतो, त्या धाग्यावरती तिची मापं काढून आणली होती. आता त्याला पण 1 महिना होऊन गेला, मला एक्झॅक्ट कळत नव्हतं कोणतं माप कुठलं, पण अंदाज लावत लावत मी कटिंग केला आणि स्टिचिंगला पण घेतला. आणि खरं सांगू का, खूप छान कटिंग स्टिचिंग करता आलं. आणि आमच्या मुलींना ना जास्त पोट ओपन आवडत नाही, त्यामुळं मी हिचा जो उंचीचा भाग आहे ना थोडा जास्त घेतला आहे, म्हणजे बेंबीच्या थोडं खालीपर्यंत कमरेपर्यंत येईल तिला असं सांगता येत नाही, पण कमरेच्या थोडी थोडं वरती असेल. पण त्यांना पोट उघडा आवडत नाही, कारण गावाकडच्या मुलींना ना बाह्या लागतातच ड्रेसला. साध्या फ्रॉक जरी असल्या ना तर त्या म्हणणार मला बाही नाही, मला नाही घालायचं असं म्हणतात. पण मी ह्या ड्रेसला स्लीव्ज नाही लावल्या, कारण की चांगलं नाही दिसत स्लीव्ज लावल्या घागऱ्यांना तर. आणि ती छोटी आहे, तिला चालेल. मोठी आहे ना, मोठी तर बिलकुल बिना स्लीवचं घालत नाही. ती म्हणती बाह्या नाही, मी नाही घालणार असलं. एवढी लहान आहेत मुली तरी त्यांना एवढं समजतं. खरं तर ह्याच गोष्टी खूप आहेत. तर इथं जवळपास घागरा माझा इथं रेडी झाला होता. तर घागरा इथं तयार झाला आहे. तर बघा, हा खालचा आहे स्कर्ट आणि खालच्या साईडनं मी साडीची लेस होती ना ती वापरले. तर उंची थोडी जास्त होईल असा माझा अंदाज आहे, कारण मी ती जी मापाची होती ना त्याच्यापेक्षा थोडी जास्त ठेवली. मोठी झाली तर पुढच्या वर्षी पण यूज करता येईल, पण छोटा नको व्हायला, कारण की छोटा झाला ना तर ते खूप विचित्र दिसतं. म्हणून थोडा उंचीला मोठा घेतला, म्हणजे दोघीही वापरू शकतील, कारण दोघीही तसल्या सडपातळ आहेत. आणि मोठीसुद्धा काही लय मोठी नाही आहे, उंची पण छोटीच आहे आणि पतल्या म्हणजे खूप बारीक आहेत. तर हा वरचा आहे टॉप बघा, मागच्या साईडला पण डिझाईन केली आणि वरतून घालता यावं म्हणूनसाठी थोडं खुलं ठेवून बटन लावलं आहे मागच्या साईडला, की एकदम लूज असेल ना तर पटकन घालता येईल. आणि मग त्यानंतर इथं आम्ही झाडलोट करून घेतोय, कारण की आम्हाला रुद्रला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं. सकाळीच जायचं होतं, पण सकाळचं खूप ऊन असतं म्हणून मी गेली नव्हती. तर आता दाखवते बघा व्यवस्थित. तर दुपट्टासुद्धा खूप छान झाला आहे. रुद्दू,
माझे ते पायच नाही दुखत आहे, बघितलं का तुम्ही?
पाय नाही दुखत? एवढा अशक्तपणा आलाय तरी पाय नाही दुखत तुझे?
हा.
अरे त्या तिथपर्यंत चालशील 2 मिनटं आणि म्हणशील पाय दुखतायत माझे, आहे का नाही? तर आमच्या रुद्राला आम्ही दवाखान्यात घेऊन चाललोय. तर इकडनं जाताना सावली असती, इकडं झाड आहेत ना, त्यामुळं एवढं काय वाटत नाहीये.
मम्मा.
पण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरच काय माहीत कॉल केला लेट येणार आहेत. आ
इंजेक्शन कोणाला भेटणार?
इंजेक्शन तर अक्काला भेटणार.
हो नाही आका.
ठीक आहे, ही अक्का, या अक्काला इंजेक्शन भेटणार. रुद्राला फक्त चेकच करायचं आहे ना, ना रुद्रू?
मला चेक करायचं.
रुद्दूला तर त्याला काय झालं माहिती आहे, रात्री कायच नाही, काल तर कायच खाल्लं नाही, सगळा आंब्यांचाच परिणाम असणार आहे ना काका. इतका जास्त आंबा खातो का नाही, सारखं कंटिन्यू सुरूच असतं त्याचं आंबा खायचं, स्टॉपच नाही करत. तर मग त्यामुळे आंबा खाल्ल्याच्या ह्याच्यामुळेच त्याला हे त्रास झाला असेल, किंवा काल तर काहीच खाल्लं नव्हतं, बाहेरचं तर काहीच नव्हतं खाल्लं, थोडंसंच चिप्स 2-4 त्यानं खाल्ली होती, बाकी काहीच नव्हतं.
इंजेक्शन कुणाला
आका इंजेक्शन कुणाला मिळणार आहे? आकालाच मिळणार आहे इंजेक्शन. फुकटमध्ये घे 2-2. तर त्याला भीती वाटते इंजेक्शन कुणाला मिळणार आहे वाटतं. तर फक्त आंबा खाऊन झालं, आंब्याचा सीझन चालू आहे ना, म्हणून जास्त पण खाल्लेलं चांगलं नाही बरं का, कारण ह्याला इतकं काल रात्री, थांब ना 2 मिनटं बाळा.
मम्मा थांब.
हा बोल.
इंजेक्शन
<laughs> तर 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 असंच आंबा म्हणजे ना ते सीझन असल्यामुळे काय त्याचे पप्पा असं करतायत, 2-2 किलो 2-2 डझन असेच घेऊन येतात डायरेक्ट, म्हणतात खाऊ दे माझ्या पोराला, खाऊ दे पोराला. आणि आता पोराला ते बादलंय आंबे कंटिन्यू. आंब्याचं आईस्क्रीम खाणं, आंब्याची कुल्फी खाणं ती गोष्ट वेगळी आहे, पण नुसतं कंटिन्यू आंबे साले सकट खाई साली नाही का, पण सारखं खायचं म्हटल्यावर आणि मग त्यामुळेच मग सारखं खाऊन खाऊन असं झालंय त्याला. काल फक्त रात्री उलटी येत होती, पहिली उलटी त्याला 1-1:30 वाजता आली, त्यानंतर दुसरी 2:30-3ला आली, पुन्हा तिसरी 4:30ला आली, पुन्हा चौथी आली अजून पहाटे पहाटेची 5-5:30ला आली. तर अशी 4दा उलटी झाली आणि 4दा उलटी झाली की मग त्याचे पूर्ण हापळून गेलं. त्याला रात्री पण आम्ही थोडंफार लिंबू पाणी ते उपाय केले, पण काय राहत नाही, कारण की ते बादलत नाही एखादी गोष्ट ती बाधते. तसं तर आंबं चांगलंच आहे, तर टेस्टी आहे, तर पण जास्त पण खाल्लेलं पचत नाही होत आणि लहान लेकरांना तर नाहीच. आणि हा आगुऱ्यागती खातो, एकच एका दिवसात खाणार नाही, एका दिवसाला तासा तासाला एक एक.
एका दिवसालाच एक डझन आंबा संपवायला बसलाय तो. असा करतो, त्याला नको म्हटलं तरी तो खातोय. तर उलटीचं तर ठीक होईल म्हटलं, पण आज त्याला लूज मोशनच व्हायला लागले आणि मग ते काही चांगलं नाही. त्याने जर पोराचं पूर्ण आतमधून हापळून पोटातून त्याला अशक्तपणा पण येऊ शकतो. मग म्हटलं चला दवाखान्यात जाऊन येऊ. तर निघालो, 4:30 5 वाजलेत आत्ता, 5:30ला हॉस्पिटल उघडते. रुदू, तर रस्त्याचं काम सुरूच आहे. तरी सावली आहे म्हणून बरं आहे, नाहीतर उन्हात तर चालूच वाटलं नव्हतं. इकडनं पूर्ण सावली आहे. कुल्फी तो मैं ही खाऊंगी, कुल्फी तो मैं ही खाऊंगी. तुला खायचं का आईस्क्रीम? डॉक्टरने सांगितलं दूध नाही प्यायचं, नॉनव्हेज नाही खायचं.
रुको मम्मा, मम्मा रुको, रुको, मैं चेंज कर दो, किसकी कौन सी है?
ठीक है, मुझे अपनी दे दो पट्ट से, मुझे खाने दो.
रुको, ये मम्मा की है, ये आका की है. मम्मा रुको.
अरे खाऊ दे मला, तसं पण एक दोनच घास खायचा आहे. लय पाठ दिसा बाहेर ना आलं की लय थकल्या गती होते उन्हात.
ये ये मम्मा की और अच्छी वाली मेरी और खराब ये पप्पा की और
घाम असतंय. खराब वाली पप्पा की.
हाँ, और ये वाली मेरी और
अरे बापले. हा कोणता नियम आहे? खराब वाली पप्पाची, ही माझी, ही मम्माची, ही आकाची आणि खराब वाली पप्पाची.
अरे हे हा तुझी.
हा, ही माझी आहे.
हा.
Thank you.
आणि हे खराब वाली मम्मा आणि
बापरे, लय थंड. आका घे की.
वाव, कुल्फी. इसे तो मैं खाऊंगा नम नम. बहुत ज्यादा मीठा है, ठंडा ठंडा.
तर आईस्क्रीम वगैरे खाल्लं, थोडंसं आवरलं घरातला पसारा आणि मग थोडं शिलाई मशीनला मला ऑइलिंग करायचं आणि साफ करायची आहे, कारण आज थोडा आवाज देत होती. आल्यापासून मी इतकं काम केलं आहे, दिवसातून खूप वेळ मशीन चालते, पण साफसफाईकडे पण ध्यान द्यावं लागते, नाहीतर मशीन खराब व्हायची खरं तर खूप जास्त दाट शक्यता असते. आणि मी आत्ता ह्या 15 दिवसात तर ऑइलच नव्हतं केलं. थोडीशी अशी खडखड आवाज देत होती मशीन. आणि आपल्याला आपल्या गोष्टी नीट ठेवाव्या लागतात बरं का, नाहीतर मग लवकर खराब व्हायची शक्यता आहे. तर मी तर आता घेतली त्याला जवळपास 2 वर्ष होत आली, पण काही झालं नाही तिला आत्तापर्यंत. म्हणून मग मी कंटिन्यू तिला साफ करत असते. 15 दिवसात 8 दिवसालाच करते तसं तर, पण आता कामातून वेळच मिळत नाही. बघू शकता कसली घाण निघते आतमधून, नुसतं दोरे आणि त्या दोऱ्यांचा भुगा झालेला असतो कापसासारखा, इतकं घाण होतं. तसं तर ना हे पूर्ण मशीन खोलता येते, जो वरती ब्ल्यू कलरचं दिसतंय तो पार्ट पण खोलला जातो आणि आपलं जो फूट असतं फूटच्या खाली ते पण खोललं जातं. पण मी असल्या भानगडीत एवढं पडत नाही, कारण की उगाच खोललं आणि पुन्हा बसतं नाही म्हणजे आपल्याला काही एवढं नॉलेज नाही. त्यामुळे मला जेवढं साफ करता येतं तेवढं करते. नंतर बघू, माझं चाललं आहे की थोडं सर्व्हिसिंग करून आणायची नंतर आतमधून थोड्या मग जे काही सेटिंग असतात ना त्या व्यवस्थित राहाव्या. तसं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण खूप स्लो आहे. आधी मी ज्यावेळी मशीन घेतलेली ना त्यावेळेस मला वाटायचं यार कसली फास्ट चालते ही, मला येईल का, माझं बोट बीट अडकेल का. आणि आता मला असं वाटतं किती स्लो आहे, कारण आता माझं स्पीड वाढलं आहे आणि मशीनचं स्पीड तेवढंच आहे, पण माझं वाढलं आहे, त्यामुळे मला वाटतं की खूपच स्लो चालते, जास्त फास्ट चालायला पाहिजे, म्हणजे अर्ध्या तासातच एक ब्लाऊज कंप्लीट होईल, पण तसं नाही होते. बघू लवकरच माझा विचार आहे की दुसरी नवीन मोठी मशीन घ्यावी, टेबला साईड जॉईन असते ना ती वाली, 20,000पर्यंत भेटेल ती, ती घ्यायचं असं माझं चाललं आहे. कारण ही मशीन चांगली आहे, त्यात काही इश्यू नाही आहे, पण ही कसं ह्याच्या फिनिशिंगसाठी थोडा प्रॉब्लेम होतो. ज्या मशनी टेबलमध्ये जॉईंट असतात का नाही, ज्याला इंटेन्शन टेबल असतो त्यामध्ये खूप छान शिवता येतं, कारण पटकन घरघर कपडे फिरवता येतात. ह्याचं तसं नाही, ह्याला खूप ॲडजस्ट करावं लागतं आणि त्यामुळे वेळ खूप जातो. आणि आता माझ्याकडे सुद्धा चांगले कस्टमर वाढले, त्यामुळे मग मला वाटते मोठी घ्यावी, पण थोडंसं अजून मी थांबणार आहे, कारण मला अजून खूप सारं शिकायचं आहे आणि मग नंतरच घेणार. आता तर मला येतंच, एवढं येत नाही आहे, पण मला कंप्लीट शिकायचं आहे थोडंफार. तर माझं चाललं आहे की एखादा फॅशन डिझायनिंगचा छोटासा कोर्स करावा, म्हणजे कसं कपडे तर शिवता येतात पण फॅशन पण येणं गरजेचं आहे. थोडासा नवीन ट्रेंडिंग डिझाईन, त्या तर काय व्हिडिओ बघितला तर येतील, पण माझा असा विचार आहे, पण त्यासाठी फी खूप आहे, त्यामुळे मी ते टाळते आणि लावत नाही आहे क्लास. बघू नंतरचं नंतर जसं होईल तसं, पण आता तरी नको असं वाटतंय. तर हे जे मी ब्ल्यू कलरचं काढते ना ते खोलतं, पण मी थोडं चोडून बघितलं, सगळेजण खोलतात, पण मला भीती वाटते खोलायचं, वाटते ओढलं बिडलं आणि काय तुटलं बिटलं तर उगाच माझ्या मशीनचं काहीतरी व्हायचं, त्यापेक्षा मी हातच नाही लावत. तर जास्त तर काय नाही, फक्त ऑइल करावं लागतं. जे आतमध्ये खोललेलं असतं ना, बॉबिन भरतो तिथे फक्त ऑइल करायचं झालं, बाकी काहीच नाही करायचं मशीनला. तर तुमच्या पण कमेंट आल्या होत्या म्हणून म्हटलं चला सांगावं मशीनविषयी थोडी माहिती. तर 9500 म्हणजे 9500ची माझी मशीन आहे. आत्ता 2 वर्ष कंप्लीट होतील ऑगस्टमध्ये, मी ऑगस्टलाच घेतली होती. आणि चालायचं म्हटलं तर खूप छान चालते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मग नंतर नंतर आपल्याला असं वाटतं की स्पीड कमी आहे, कारण की ही मशीन पण छोटी आहे. तसं तर स्पीड खूप आहे, पण आपलं स्पीड वाढलेलं असतं. तर मी माहिती देण्याचा प्रयत्न केला. आता तुमच्या अजूनही काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा, मी नक्कीच उत्तर देईन. तर हा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बाय.